मित्रांनो, पाकिस्तानमधलं बलुचिस्तान हे राज्य लवकरच पाकिस्तानपासून वेगळं होणार आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये चाललेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर लाखो बलूच लोक भारताकडे मदतीची याचना करत आहेत. ते म्हणतात, थोडीशी मदत करा, आम्ही बलुचिस्तानला स्वतंत्र देश घोषित करू. 6 ते 9 मे दरम्यान पाकिस्तानची फौज भारताकडून मार खात होती आणि त्याचवेळी बलूच नेत्यांनी स्वातंत्र्याची घोषणा केली. बलूच पत्रकार मीर यार बलोच थेट भारताला म्हणतात, आम्हाला भारतात आपली एम्बेसी उघडू द्या. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, pakistan भारताकडून मार खात असताना बलूच लोक भारताच्या समर्थनात रस्त्यावर उतरले. भारताचा झेंडा हातात घेऊन लहान मुलं भारतीय सैन्याला सलाम करत आहेत. आणि BLA म्हणजे बलोच लिबरेशन आर्मी. या लोकांनी गेल्या काही महिन्यात पाकिस्तानच्या फौजी तळांवर इतके हल्ले केलेत की पाक फौज हादरून गेली आहे. कधी ट्रेन हायजॅक, कधी IED blast, पाकिस्तानचे जवान शेकड्यांनी मारले गेले. मीर यार बलोच सांगतात, पाकिस्तानच्या पंजाबमध्ये ना संसाधन आहेत ना इंधन, ते फक्त बलुचिस्तानाचं सोनं, तांब, तेल आणि गॅस लुटतात. बलुचिस्तानमध्ये चीनने भारी गुंतवणूक केली आहे. ग्वादर पोर्ट इथेच आहे. बलूच लोक म्हणतात, मोदीजी, आमचं समर्थन करा, आम्ही या जिहादी पाकिस्तानी फौजेला हाकलून लावू. त्यांचं स्वप्न आहे एक स्वतंत्र बलूच राष्ट्र आणि भारत त्यांचा खरा मित्र आहे. जर pakistan काश्मीरसाठी दहशतवादी पाठवू शकतो, तर भारताला बलुचांच्या स्वातंत्र्यासाठी आवाज उठवायला नको का? तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.